हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा राधा कृष्णा हरे हरे. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, शांती ब्रह्म एकनाथ सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद सच्चिदानंद सद्गुरु रामदास बाबा, सच्चिदानंद सद्गुरु नारायण बाबा, सच्चिदानंद सद्गुरु रोहिदास बाबा, सच्चिदानंद सद्गुरु नाना बाबा
महाराज, बाबा महाराज, महाराज की जय.
बोला.
आत्या हसू नको, बोला.
ओम नमो जय वेद प्रतिपाद्य जय जय सकल आत्मरूप देवा तुमची गणेश सकळात्मती प्रकाशु म्हणे निवृत्तीदासो अवतारी ज्योती.
हसू नका. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू.
ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पंधरवाड्याच्या एकादशीसाठी मग बामराकडे आलेली जे सेवा, पण काही कारणास्तव जर तब्येत बरोबर नसले ते आज बसायचा विचार, कारण का मला बसता पण नव्हतं.
हा कारण का
तरी पण काय देह धावो कारण का साधू संतांचा हाच एक निरोप असतो की बाबा जे आपल्याला कळलं नाही ते तुम्हाला दुसऱ्यांना पण तुझ्या देहाचाच आहे. कारण की मी इथं कधी प्रवचन करणे किंवा कीर्तनकार सुद्धा, कारण की जवळजवळ कुठेवर काहीतरी बोलता म्हणजे भगवंताचं बोलत असताना भाव उत्पन्न होत असतो, त्याच्यामुळे मला जास्ती बोलता नाही.
बोला.
माल का घातली तुम्ही?
तुम्ही सांगेल.
जरा पण नाही बोलत.
सांगेल, सुरुवात कर.
माल घालताना तू कुठं बोललास त्या सांग तिथून तुझा अनुभव.
सगळा ऐकून हे
तसंच होतं सगळ्यांना, आम्हाला पण तसंच होतं. बोल तू.
डोक्यावर हात ठेवा बाबा.
माल घालायची होती ना तुला, तू मामाला काय बोलला त्या सांग तिथून. तुला कुठं कुठं न्याला माल घालायला त्या सांग. सांग. हो.
हा, आता बाबा बसता, आता आम्ही उठा.
सद्गुरु घरचे अमृत पिले भाई ग, हरिनामाची लाज मला नाही ग.
आई काल
सद्गुरु घरचे अमृत पिले भाई ग, हरिनामाची लाज मला नाही ग.
अमृत पिले बसी बसी, सद्गुरु घरची झाली दासी.
सद्गुरु घरचे अमृत पिले बाई ग, हरिनामाची लाज मला नाही ग. अमृत पिले कप कप, सद्गुरु माझा माय बाप. अमृत पिले कप कप, सद्गुरु माझा माय बाप. सद्गुरु घरचे अमृत पिले बाई ग, हरिनामाची लाज मला नाही ग. अमृत पिले हाताला, सद्गुरु नामाचा लावला झेंडा. अमृत पिले हाताला, सद्गुरु नामाचा लावला झेंडा. ओ सद्गुरु नामाचा लावला झेंडा. सद्गुरु घरचे अमृत पिले बाई ग, हरिनामाची लाज मला नाही ग. सद्गुरु घरचे अमृत पिले बाई ग, हरिनामाची लाज मला नाही.
चला पुढं.
बोल बोल आता. कान बंद करा.
कारण का हे साधू संतांचा निरूप माझ्याकडून माझे मोठे बाबा सद्गुरू नारायण बाबा महाराज यांच्याकडून मला भेटला. पण जेव्हा यायची पण ही गोष्ट आम्हाला सांगत असताना तेव्हा ही गोष्ट काही आमच्या डोक्यावर जायची. तेव्हा ते बोललं जेव्हा हे मार्गान जेव्हा आलो तेव्हा समजायला लागले की बाबा हा हे काहीतरी वेगळं आहे.
माईक जरा वरती कर बाबा. बोल बोल बाबा बोल
पवित्र घोटी गाव हे सर्वांना ठाव, श्रीपाद माऊली हे संतांचे गाव, रामदास माऊली हे संतांचे गाव.
बोल बोल. तू माल घालायला कसा त्याला त्या तिथून सुरुवात कर.
अनुग्रह कोणी दिला?
अनुभव.
आणि नारायण बाबांनी दिले.
त्यांचा
इथं बसले त्यांनी का
नाही.
मालिकेत ना
हो.
बोलत का बोलत बोल बोल.
अनुग्रह दिल्यावर काय झालं?
नाही.
अनुभव काय आला?
सांग सांग, बोलत राहा बोलत राहा.
काय झालं?
बोल तू बोल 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 बोल.
नाही.
तुला कोणी नेत होता का नव्हता नेत होता
आपल्याला समजत नाही तेव्हा आपण बसलेलो पण
माल घालायला?
तुम्ही जबरदस्तीने माळ घातली त्यांना?
नाही.
मग सांग, तिथून सांग.
तर सांगितले ते असाच एकदा भाव उत्पन्न झाल्याच्या नंतर बाबाला विचारलं असं का की शेतावर येणं जाणं होतं आमचं.
हा बोल बोल बाबा.
त्या आल्याच्या नंतर इथं विषय होत आपल्या जुन्या घरामध्ये व्हायचा कार्यक्रम असाच होतो. तर ही बघ बसली कधी नसतं तर आली ती, तिची अवस्था व्हायची. तेव्हा पण मी माझ्या बायला पण बोललेलो, यावर का असं अंगाने येते का काहीतरी पिठा पिठा येते का बघ, तुला होतं हे समजत नाही, तू बाजूला बस. असंच करता करता ती गोडी एकदा अशी असते लागली. नंतर आमची बाय होती ती म्हणजे गेली, म्हणजे ती येतात ते कवा ते बैठकीला जाताना ती बोलायची की मामा बोलताना काहीतरी इथं मोहिनी घातल्यासारखेच बोलताना.
हा
अरे आहे काय गोष्ट आहे.
आम्ही पण तेव्हा विचार करता करता जेव्हा इथं आल्याच्या नंतर बसलो, म्हणजे सोमवारी म्हणजे काय केंद्र भरायचं, त्या केंद्रामध्ये यायचं बसलो.
केंद्र.
पण एकदा असं शेतावर काम करत असताना असाच भाव उभारला, तर मी सांगितलं की मला आजच्या आता मला घालायचे, कारण का शेताचे कामाचे दिवस होते. हा कामाचे दिवस होते ते. मी सांगितल्यानंतर पूर्ण मोठ्या बाबाचा पाय पण सुजलेलं होतं, ते सांगत होते की पैसे घ्या की घेऊन आणि जाऊन त्याला घालून आणा. तेव्हा कारण काय या जीवाची म्हणजे काय या शरीराची नांगर तिथे बाबांनी केलेली होती, सांगता केलेली होती. अशी इच्छा होती की मला ते आम्ही घालावी. तेव्हा म्हणजे मला या विभूती माहिती नव्हत्या, कारण जे सांगत असतो तो विषय त्याच्यावर चाललेला असतो, प्रेम असतो त्याच्यावर. पण ही एक खंत राहिली, पण नंतर नाही. जेव्हा आलो घातल्याच्या नंतर तेव्हा समजलं की बाबा हे कोण आहे करते. आता घेतल्याच्या नंतर ते झालं सगळं होती. बस बाबा जास्त नाही बोलता येईल.
बोल बोल बाबा, बोलतो बोल ना,
बाबा राहू द्या, तुम्ही पुढच्या टायमाला बोलतो.
बोल. अरे बोल ना, तुझा तुला अनुभव सांग.
आताच कसं त्यांचे आहे ना, चाल पुढच्या टायमाला मी बोलू.
सांग सांग ना
हा बहुत घेतलं नाना बाबा का, नारायण बाबा का. झालं, मी तारीख नाही बाबा विसरलो आता मी.
तुझा अनुभव सांग ना, काय झाला अनुग्रह घेतल्यावर.
अनुभव काय तर चालूच, अजून काय सांगायचा अनुभव आता.
नाम तुझे नारायणा, कोणी पाषाणाला पाना, कोणी पाषाण.
म्हणजे तू घाबरून रडतो, तू घाबरून रडतोय, दुःखाचे आसू आहे ते. चेक करायचे आसू.
भैया
प्रकाश दादा चेक करा, चेक करा. तो सांगतो चेक करा, अश्रू चेक करा ना. आपले आपणच तपास करायचं आहे, लोकांचं नाही.
गारच लागतात,
तू सांगून कसं जमल आम्हाला?
तुम्ही चेक करा.
प्रकाश दादा चेक करा. केलं दुकानात झाला माका.
बाबा नाही शब्द.
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु सब साधू संतान की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. ज्ञानेश्वर एकच.
महाराज की जय.
सच्चिदानंद.